त्याच धर्तीचा प्रश्न आहे पहा की जिथं ट्रिक लागू पडत नाही. पहा, टी ए टी पेपर एक मध्ये दोन हजार एकवीसला हा प्रश्न आलेला आहे. पहा, आकृती दिली पहा आणि ह्या आकृतीतले आपल्याला काय शोधायची येतं? चौकोन शोधायची येतं. पुन्हा तसंच करा, अक्षर द्या ए बी सी डी आणि ई. तुम्हाला मी सांगितलं अक्षराप्रमाणे काय करायचंय, एक पासून जेवढे अक्षर आहेत, पाच अक्षर आहेत, पाच पर्यंत तुम्ही चौकोन मोजत जायचं. पहा, आता पहिलं एक अक्षर घेऊया. एका अक्षरातून इथं तयार झालाय का एखादा चौकोन? हा कोणता आहे पहा, पंचकोन आहे, हा त्रिकोण आहे, हा त्रिकोण आहे, हा पण त्रिकोण आहे. पण हा सी जर पाहिला तर सी हा चौकोन आहे पहा, दिसतोय ना चौकोन, सी चौकोन आहे पहा, म्हणजे एक चौकोन तयार झाला इथं. नंतर दोन अक्षरं मिळून पहा, आता दोन अक्षर पहा, ए आणि बी मिळून चौकोन तयार होतोय, सी आणि डी मिळून त्रिकोण तयार झालाय पहा. पण हा बी आणि सी मिळून काय झालाय? चौकोन तयार झालाय पहा. त्याच्यानंतर हा जर पाहिला तर हा पंचकोन होतोय पहा. त्याच्यानंतर बी आणि सी मिळून झालाय पहा, ए आणि बी मिळून झालाय. इकडचा पहा, ए आणि डी मिळून हा जो आहे हा सुद्धा एक चौकोन तयार झालाय पहा, ए आणि डी मिळून पहा, ए आणि डी मिळून झालाय, म्हणजे किती झाले तर तीन चौकोन तयार झाले. पुढं तीन अक्षरं मिळून होतोय का पहा, तीन अक्षरं मिळून होतोय का? दोन अक्षरं जर झाकले आपण, हे दोन अक्षरं झाकले तर हा मोठा चौकोन तयार होतो पहा, B C E, B C अक्षरं झाकल्यावर हा झाला, त्याचप्रमाणे ही दोन अक्षरं झाकल्यावर हा होईल पहा, डी चौकोन झाले. आता पहा चार अक्षराचा मिळून कोणता होतो पहा, ए बी सी डी हा होतोय पहा, ए बी सी डी हा पूर्ण मोठा एकच होतोय पहा हा. आणि शेवटी एक पाच अक्षराच्या मिळून सगळ्यात मोठा जो आहे तो होतोय पहा, A B C D E. म्हणजे किती चौकोन तयार झाले पाच, चार, एक आणि तीन चार, पाच सहा सात आणि आठ, किती झालेत? आठ चौकोन तयार झालेत. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तुमच्या लक्षात येतं आकृती कशी मोजायची. जर ट्रिक लागू पडत नसेल तर याप्रमाणे तुम्ही लेटर देऊन त्या पद्धतीने काय करू शकता, ते मोजू शकता. जर तुम्हाला हे प्रश्न समजले असतील, ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.